नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण चिकन मसाला कसा बनवायचा तो बघणार आहोत. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये चिकन मसाला बनवतं, पण मी कोणत्या पद्धतीमध्ये चिकन मसाला बनवते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असं चिकन झालेलं आहे. तेल पण बघा किती मस्त असं सुटलेलं आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी तेल घालते. तेल मी चांगलं गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये इथे मी खडे मसाले घेतले आहेत. तर दालचिनी, वेलची, काळी मिरी, चक्रीफूल आणि मसाला वेलची, ते आता खडे मसाले मी तेलामध्ये घालते आणि इथे आणि सात आठ सेकंद ते तेलावरती भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाल्यांचा स्वाद आहे हा चिकनमध्ये छान असा उतरला जातो. आणि इथे मी उभा कांदा चिरून घेतला आहे. तर तुम्ही इथे आडवा छोटा छोटा कांदा कापून घेतला तरीही चालेल. तर इथे मी आता तेलावरती हा कांदा आहे तो मी चांगला दोन ते तीन मिनिट भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही कांदा तुम्हाला हवा तसा तुम्ही कापून घेतला तरीही चालेल. आता मी वरती झाकण ठेवते आणि हा कांदा मी दोन ते तीन मिनिट चांगला भाजून घेणार आहे. तर इथे बघा दोन ते तीन मिनिट झाले आहेत आणि कांदा भाजला आहे. तर हा कांदा मी चांगला परतून घेते आणि यामध्ये आता मी टोमॅटो घालणार आहे. तर इथे मी दोन टोमॅटो घेतले आहेत, ते मी यामध्ये घालते आणि इथे चांगला मी हा टोमॅटो आहे तोही परतून घेणार आहे. आणि वरती झाकण ठेवून हा कांदा आणि टोमॅटो मी चांगला भाजून घेते परत. तर हे बघा इथे कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे. चमच्याने मी जरा टोमॅटोला मॅश करून घेते आणि आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. तर इथे हे बघा टोमॅटो चांगला झाला आहे, भाजलेला आहे. तर यामध्ये इथे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना याचं मी वाटण केलं आहे, ते मी यामध्ये घालते. आणि चमच्याने मी हे तेलावरती चांगलं दोन मिनिटभर परतून घेणार आहे, म्हणजे याचा कच्चटपणा असेल तो सर्व निघून जाईल. आणि आता मी यामध्ये सुके मसाले घालते. तर यामध्ये मी लाल तिखट दोन चमचे घालते, धनाजिरा पावडर एक चमचा, गरम मसाला मी एक चमचा घालते आणि हळद घालते. आणि हे मसाले आपण चांगले तेलावरती परतून घ्यायचे. हे बघा इथे मी तेलावरती दोन मिनिटभर हे सर्व मसाले परतून घेते आणि वरती आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे ह्या मसाल्यांना ना चांगलं असं तेल सुटेल.
तर मी आता झाकण ठेवते. तर इथे दोन मिनिट झाले आहेत. हे बघा, मसाल्याला चांगलं तेल असं सुटलेलं आहे. हे बघा, चांगला मसाला आपला आता तयार झालेला आहे. आता यामध्ये मी चिकन घालणार आहे. या चिकनला मी स्वच्छ धुतले आणि मीठ लावून ठेवले होते. तर हे चिकन आहे हे मी आता या मसाल्यामध्ये घालते आणि एक मिनिटभर या मसाल्यांमध्ये हे चिकन आहे हे परतून घ्यायचे आहे. सर्व चिकनला हा मसाला चांगला असा लागायला पाहिजे. तर इथे मी एक मिनिटभर चांगलं हे चिकन या मसाल्यामध्ये परतून घेते. कमी गॅसवरती हे चिकन मी पाच मिनिटभर झाकून ठेवणार आहे. तर मी आता यावरती झाकण ठेवते आणि इथे पाच मिनिट झाले आहेत आणि बाजूने तेलही चांगलं सुटलेलं आहे. हे बघा, परत आपण हे चिकन आहे हे परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी आता पाणी घालणार आहे. तर पाणी घालताना हे गरमच पाणी घालायचं, कारण गरम पाणी घातल्याने चिकनला पटकन उकळ येईल आणि वरती छान असा लाल कलर येईल. तर हे बघा, इथे मी गरम पाणी घातलेलं आहे आणि हे चिकन मी आता परत अर्धा मिनिटभर चांगले परतून घेते. गॅस आहे हा मी आता मीडियम ठेवलेला आहे आणि यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर मी यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि परत मी हे चिकन चमच्याने फिरवून घेते. जेवढं तुम्हाला घट्ट पातळ हवं असेल तसं तुम्ही यामध्ये पाणी घाला किंवा पाणी घालू नका. तर इथे आता मी झाकण ठेवते आणि इथे हे बघा, मध्ये मध्ये तुम्ही चिकन आहे हे परतत जा. झाकण ठेवलं आणि डायरेक्ट तुम्ही पंधरा वीस मिनिटांनी जर ते बघितलं तर ते खाली चिकन लागू शकेल. तर मध्ये मध्ये चेक करत जा तुम्ही चिकन. आणि यावरती मी आता परत झाकण ठेवणार आहे आणि हे चिकन आहे हे मी अर्धा तासभर चांगले शिजवून घेणार आहे. तर मी आता झाकण ठेवते आणि आता झाकण काढते. हे बघा, इथे अर्धा तास झालेला आहे. कलर बघा किती छान आला आहे आणि चिकन आता चांगलं शिजलेलं आहे. आता त्यामध्ये मी कोथिंबीर घालते आणि हे चिकन आपण आता फिरवून घेऊया चांगलं. तर इथे आता हे चिकन तयार झालेलं आहे. तर आता आपण हे चिकन सर्व करूया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मी आता हे चिकन सर्व करून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान असं चिकन झालं आहे. कलरही किती छान असा आलेला आहे आणि चिकनही चांगलं शिजलेलं आहे.
तर हे चिकन तुम्ही भाकरीबरोबर, गरम गरम भाताबरोबरही खाऊ शकता. जर तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.